अ, नमस्कार मित्रांनो, मी विलास. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही माझे नेहमी व्हिडिओ तर पाहतच आलेला आहे, सापांवरती, गडकिल्ल्यांवरती, निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आज हा सेंट बोवा म्हणून स्नेक आहे. ह्याला मराठीमध्ये आपण डुरक्या घोणस देखील बोलू शकतो. कित्येकदा ह्या सापाला पाहून अनेक लोक समजतात की अजगराचं पिल्लू आहे. काही लोक त्याला घोणस सापाचं देखील पिल्लू समजतात. तसं साप दिसायला हा खूपच वेगळा आहे. अजगरासारखा दिसाय जरी असला किंवा घोणससारखा, त्याचं नाव जरी घोणस डुरक्या घोणस असेल, पण हा डुरक्या घोणस असला तरी हा विषारी नाही आहे, पूर्णपणे बिनविषारी. मग बिनविषारी साप आहे तर तुम्ही विचार करत असाल की हातामध्ये स्टिक काय? साहजिकच आहे, अं, विषारी सापाला कधी मी स्टिक वापरत नाही आणि बिनविषारी सापाला स्टिक. हा खूपच कडकडून चावतो बरं का. हा, कधी अनुभव घ्यायचा असेल तर असा साप भेटला तर तुम्ही डायरेक्ट त्याला पकडायचा प्रयत्न करा. मला माहिती आहे हा चाव चावल्यानंतर मला काहीच होणार नाही आहे, पण तरी पण रिक्स नको म्हणून ह्या सापाला आपण पकडलेलं आहे. पकडलेला साप हा देखील आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. नक्कीच याआधी तुम्हाला हा साप कधी दिसलाय का, किंवा ह्या सापाला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात, अं, इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये नाव नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि भेटूया असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि इन्स्टा I डीवरती पाहायला भेटतील.